वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ देवो सर्वकारेषु सर्वदा श्री शिवलीलामृत अध्याय तिसरा गणेशाय महा मित्रसह राजाची कथा व गोकर्ण महात्म्य सूतमुनि सांगतात मित्रसह नावाचा राजा, अत्यंत तेजस्वी होता एकदा तो शिकारीस गेला असता अनवधान अनवधानाने एक राक्षस त्याच्या हातून मारला गेला राक्षसाच्या भावाला याचा क्रोध आला त्याने राजाला शासन करण्याचे ठरविले त्याप्रमाणे तो आचार्याचे रूप घेऊन राजाच्या सेवेस राहिला राजाने पितृश्राद्धासाठी वसिष्ठांना बोलाविले राजाला धडा शिकवण्या हेतो आचारी रूपातील राक्षसाने अन्नात मिसळले अन्नग्रहणाच्या वेळी वसिष्ठांना हे समजले त्यांनी राजाला राक्षस होण्याचा शाप दिला राजा ही क्रोधित होऊन आपली चूक नसताना गुरुंनी शाप दिला म्हणून उलट त्यांना शाप देण्यास तयार झाला पण राणीने त्याला अडविले तेव्हा हातात घेतलेले जल त्याने स्वतःच्या पायावर ओतले त्या क्षणी राजाचे पाय काळे होऊन त्यावर कोड फुटले। त्यामुळे त्याचे नाव कल्माशपात पडले वसिष्ठांना आपली चूक समजली त्यांनी राजास पुशाप दिला की बारा वर्षांनी तुझे हे रूप बदले राजा राक्षसून अरण्यात लागला भुकिलेला असताना त्याने एका ब्राह्मण पुत्रास पाहिले खाण्यासाठी त्याला पकडले त्याच्या पत्नीने जीवनदान नेण्याची विनंती केली पण त्याने ती मानली नाही त्याने त्या ब्राह्मण पुत्राला खाऊन टाकले ब्राह्मण पत्नीने शोकाकुल होऊन राजाला शाप दिला की जरी तो पुन्हा राजा झाला तरी स्त्री संघ करताच त्याचे प्राण निघून जातील राजाला अतिशय वाईट वाटले तो विमनस्क झाला त्याच्या पत्नीच्या लक्षात ही गोष्ट आली तिने राजाला विचारले राजाने घडलेला प्रसंग सांगितला तिलाही अतिशय वाईट वाटले त्याने वसिष्ठांना सगळी हकीकत सांगितली तरी मूळ समस्या तशीच होती शापित राजाला हिंता हिंता गौतम ऋषी भेटले राजाने आपली सगळी हकीकत गौतम ऋषींना सांगितले ऋषींनी त्याला गोकर्ण महाबळेश्वरचे महात्म्य सांगून त्याला तिथे जाण्यास सांगितले रावणाने आपल्या तप साधने मिळविलेले शिवलिंग राक्षस लोकात जाऊ नये म्हणून गणेशाद्वारे ते पृथ्वीवर ठेवल्या आणि ते कायमस्वरूपी तिथेच स्थिर झाले गौतम ऋषींनी राजाला अजून एक गोष्ट सांगितले अरण्यात त्यांना एक चांडळ स्त्री दिसली ती अत्यंत कुरूप होती तिचा पूर्व वृत्तांत असा की ती ब्राह्मण कन्या होती, तिचे नाव सुमित्रा असे होते तिच्या पित्याने तिचे वयात येताच लग्न लावून दिले पण दुर्भाग्य वश तिला वैधव्य आले पण शारीरिक भुकेसाठी ती वाम मार्गाला लागली पित्याने खूप समजावले पण तिने काही ऐकून घेतले नाही ती एक शुत्राबरोबर राहू लागली मद्यपान करू लागले त्यानं शेतच बोकड समजून तिने वासरू कापले लक्षात येताच ती शिव शिव करून ओरडली पुढील जन्मात ती चांडाईन झाली पण जन्मांत होती एक दिवस शिवदर्शनास निघालेल्या शिवभक्तांच्या मागून निघाले भुकेने व्याकुळ झाले एका भक्ताने एक बेलपत्र तिच्या हातावर ठेवले हा खाण्याचा पदार्थ नाही असे समजून तिने रागाने ते दूर फेकले ते बेलपत्र वाऱ्याने उडून शिवलिंगावर पडले अशा प्रकारे तिची सर्व तिची पर्वकाळी शिवसेवा झाली त्या पुण्याईने तिला शिवलोक मिळाला गौतमांनी मार्गदर्शन केल्यामुळे राजाला आनंद व समाधान वाटले त्यांनी राजाला महाबळेश्वर येथे जाऊन शिवपूजन करण्यास सांगितले त्याप्रमाणे राजाने शिवपूजन करून शेवटी तो शिवलोकास निघून गेला राजाला स्वरूपदा मुक्ती मिळाली असा हा गोकर्ण महाबळेश्वरचा महिमा श्री साम सदाशिव चरणा